चक्कर आहे. मी मागल्या वेळेस येऊन गेलो माझ्या ज्ञानराजाला घेऊन. माझा ज्ञानराजा पण पहिल्याच रांगेत पाचव्या नंबरला बसलेला आहे. मला कधी त्या दिवशी आल्यानंतर वाटलं मनाला, अशा अशा माणसाकडून, अशा साहेबांकडून जर आपल्या घरात कुठली तरी सुकन्या येत असेल, कुठली तरी लक्ष्मी येत असेल आपल्या घरात, तर आपलं सुद्धा पुढला परमार्थाचा जो वारसा आहे तो अगदी चांगल्या रूपाने पार पडेल. म्हणून या ठिकाणी 2च मिनिटं बोलतो आणि माझ्या मुलांबद्दल बोलतो. ऐका गड्या, खरोखर प्रत्येकाच्या आपण जेवढे आलेले माणसं आहे ना, आपण काही कामधंदे सोडून टाइम टाइम होता म्हणून आलो नाही. आपल्या सगळ्यांच्या मनात एकच हेतू आहे गड्या की मला कोणी जर संस्कृत चांगली छान मुलगी, विचारवंत जर मुलगी मला जर मिळाली तर माझा संसार चांगला होईल. आणि असलेल्या माझ्या सुकन्या त्यांचा सुद्धा हाच हेतू आहे मनात. मला जर माझ्या एखाद्या चांगल्या पतिदेवाची चांगली जर भेट झाली, कारण संसार सुद्धा पोट खेळ समजू नका. साधू संत सांगते असल्या संसार सुद्धा असं समजू नका का निसता पती पत्नीचा, स्वतः भगवंतानी सुद्धा ते अंबिका. ज्या ठिकाणी शंभू आहे तर त्या ठिकाणी पार्वती माता पण आहे, ज्या ठिकाणी नारायण आहे तर त्या ठिकाणी लक्ष्मी पण आहे. म्हणून जवळच असलेले देवता त्यांना प्रणाम करू, शंकर स्वामींना प्रणाम करू. आलेले आपण सर्व गणगोत इष्टमित्र आदरणीय साहेब यांचा हा चाललेला सोहळा खूपच बरा वाटला. आता तुम्ही म्हणशाल एक कीर्तनच सांगण्याची गोष्ट आहे का, पण ज्या दिवसपासून मी आणि आमचे महाराज आम्ही या ठिकाणी येऊन गेलो ना, त्या दिवसपासून 5 मिनिटं मी या विषयावर बोलायला लागलो. महाराज तुम्ही तर नाही जॉईंट होऊन गेले, यांना जॉईंट नाही, हेच संतांचं कार्य होतं. बुडत हे जन देखवेना डोळा. सरांचा जर थोडासा इतिहास पाहिला तर फारसं एवढं काही हे बी नाही काही इतके तितके या ठिकाणी बरा आणि मग त्याच्यात सामील असं पण नाही. सरांचा हेतू एकच आहे की आपला संसार उज्ज्वल झाला पाहिजे. खूप आता मला बोलता नाहीये. आता मी स्वतःच जर त्या दुःखामध्ये मला खूप दुःख वाटतं का आपण बघा सगळे त्याच विवेचनेमध्ये आता समोर जर बसलेले मुलं बघितले तर बघा ते एक विश्वासारखे दिसते महाराज त्यांचे. माझ्या मुली पण बघा, पण आपल्या आपल्या डोक्यात एकच विषय, मला जर एखाद्या सुकन्याची चांगली जर भेट झाली तर माझा संसार गोडवाणी होईल. बस इतकाच हेतू आपल्या मनामध्ये. महाराज तुमच्या मनात जर तो येतोय तर यांच्या मनात सुद्धा हेतू. साधू संतांनी हे सांगितलं, म्हणून साधू संतांनी हे सांगितलं, सांगाल का कोणी असा परिवार पाहिला का? कोणी शब्द जर बंधू असेल पांडुरंग शास्त्रींचं गीत आहे बघा, सांगाल का कोणी असा परिवार पाहिला का? अरे महाराज, संसार सुद्धा जर गोड नसेल, चांगला नसेल तर आपला काय करत्या? जोडून या धन उत्तम व्यवहारी. संसार सुद्धा कसा पाहिजे? म्हणून एक प्रश्न ज्या दिवशी मी सरांपुढे वापरला माझ्या ज्ञानराजासाठी, तो आज तुमच्या पुढे. सरांनी मला एक प्रश्न विचारला, तुम्हाला सूनबाई कशी हवी? तरी दोन प्रश्न वापरले, तेवढे मी तुमच्या पुढे पण वापरतो. सरांना सांगितलं, अनेक दिवसापासून वारकरी संप्रदायाची ही परंपरा आपल्या घरामध्ये, प्रत्येकाबद्दल बोलतो बरं का. मला अशी काही एखादी सुकन्या जर मिळाली, फक्त जर कोणी आपल्या पायऱ्या चढून आल्यानंतर जर तांब भरून दिला ना, बस माझं जीवन उज्ज्वल होईल. कोणाला जर प्रणाम करीत असेल ना, अशी सुकन्या जर मला मिळाली तर माझं हे सगळ्यांतर्फे बोलतो बरं का मी. आता प्रत्येकाच्या आपल्या मनामध्ये हेतू तोच आहे का आपला. म्हणून ज्यांनी हा उपक्रमच म्हणतो महाराज, त्यांनी, आणि नाव सुद्धा खूप गोड बघा, पार्थ. कोणाचं नाव आहे? गोपाल कृष्ण अर्जुनाला काय म्हणायचे? ए पार्थ. आणि कोणाच्या साक्षाने एवढं नोंद घ्या, आपले फोटो निघतील का नाही ते जाऊ द्या, पण साक्षाला कोणी बघा, ज्या छत्रपतीनं महाराज आपल्यासाठी त्यांनी काही नाही केलं. एक कौतुकाची गोष्ट घ्या की छत्रपतीला साक्षी ठेवून आदरणीय सर असतील, त्यांचा सर्वच परिवार असेल, यांची एकच इच्छा आहे का आपलं जीवन उज्ज्वल झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपलं मनोगत आता व्यक्त करताना ते आता दोन तीन शब्द बोलून गेले बघा. मनोगत असं मोकळं व्यक्त करायचं ना महाराज, तुम्हाला सांगतो, माझ्या समोर बसलेले माझे मुलंच असतील, एकदम असं इतकं मोकळं बोला ना मुलींना सुद्धा आपल्याला, कारण त्या रस्त्याने जायचंय, तो रस्ता आपण या जगापुढे टाकला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी आदरणीय आमचे सर, सर्वच आपण त्यांच्या विनंतीला मान देऊ आणि आपल्यापर्यंत, घरापर्यंत पोहोचवणारे कुठल्या तरी युट्यूबच्या येणे महाराज, का तुम्ही या आणि तुमचा संसार चांगला बनवून घ्या. थोड्या दिवस या गावाला राहायचंय, पण संसार सुद्धा चांगला पाहिजे. संसार असावा नेटका, दिसू देऊ न फाटका, असावा परमार्थाचा चुटका. दुसऱ्याचा प्रपंच पाहताना आपल्याला दुःख दुःख. किती गोड राधासारखी सून, गोपाल कृष्णासारखा परिवार, आपलं का असं तर आपलं सुद्धा चांगलं होईल. म्हणून आपण आता या ठिकाणी छत्रपतींचे आशीर्वाद घेऊ आणि थांबू. जय महाराष्ट्र. बाबा.